नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या स्थापनेच्या विषयावर बोलणार आहोत. अजून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला नाही. नियमाप्रमाणे निकाल लागल्यापासून फक्त 48 तासामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमणं गरजेचं होतं. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे मतदान झाले 20 तारखेला, 20 नोव्हेंबर 2024ला. तात्काळ निवडणूक आयोगाने निकाल ठेवला 23 नोव्हेंबर 2024ला आणि 2019च्या सरकारचा कालावधी संपणार होता 26 नोव्हेंबर 2024ला. म्हणजे निकाल 23 नोव्हेंबर 2024ला लागला, तिथून अवघ्या 48 घंट्यामध्ये सरकार स्थापन करणं गरजेचं होतं. आणि जर 26 तारखेला ही सरकार स्थापन नाही झालं तर या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होते, हे नियमाप्रमाणे असं ठरलं होतं आणि कायदा सांगत होता. पुन्हा कायदे तज्ज्ञांनी सांगितलं म्हणे की 48 तासात सरकार स्थापन झालं नाही तरी कायद्यामध्ये काही बदल करता येणार नाही आणि सरकार स्थापन व्हावंच 48 तासामध्ये असं काही बंधन नाही, असं विविध तज्ज्ञाकडून सांगण्यात आलं. अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये छापून आल्या आणि विविध चॅनलला सुद्धा ती दाखवल्या गेल्या. पण जरा आपण उलट पाहूया. हेच जर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याची वेळ आली असती आणि त्यांनी जर 48 तासामध्ये हे सरकार स्थापन केलं नसतं तर निश्चित राष्ट्रपती राजवट लागू झाली असती.
आणि अशी राष्ट्रपती राजवट 2019ला ज्या वेळेस अजितदादा इकडून तिकडे उड्या मारत होते त्यावेळेस राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्याची वेळ आली होती आणि मग अजित पवाराने हे राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी पहाटच जाऊन शपथविधी घेतला. महायुती देवेंद्र फडणवीसच्या कळपामध्ये जाऊन त्यावेळेस राष्ट्रपती राजवट उठवली गेली. म्हणजे त्यांचं असलं की राष्ट्रपती राजवट लागत नाही आणि लागली असली तर उठवली जाते, असंही महायुती सरकारचं काम आहे. आता हे सरकार तर अनधिकृतच आहे. याचं कारण असं, कोण कुणकड पळतंय, कोण कुणकड पळतंय. ईव्हीएमच्या या मशीनचा घोटाळा देशभर पसरत चाललाय. क्रांतीची ठिणगी पुण्यामधून पडली गेली. एका एका गावामध्ये झिरो मतदान झाले. मारकडवाडी या गावामध्ये तर सगळ्या गावातल्या जनतेनं, मतदारानं आमचं मतदान गेलं कुठं हा शोध घेण्यासाठी बॅलेट पेपरवर उद्या म्हणजे 3 तारखेला मतदान घेण्याचं ठरवलंय. आणि हे ठरवल्यामुळे या काळजीवाहू सरकारनं त्या गावामध्ये 300-400 पोलिसांचा फौज फाटा पाठवलाय, 20-25 माणसाला नोटिसा पाठवल्या, तरी सुद्धा तेथील आमदार उत्तम जानकर म्हणतात, पहिली अटक मला करा, पहिला गुन्हा माझ्यावर नोंद करा. गोळ्या जरी मारल्या, डोके जरी फोडले तरीही उद्या 3 तारखेला आम्ही मतदान करून घेणारच. याचं कारण असं की आमचं गाव 90% महाविकास आघाडीला मतदान करताय, उत्तम जानकरला मतदान करताय. हे मतदानाचा फरक एवढा कस काय पडला?
आमचं मतदान गेलं कसं काय महायुतीकड, काय कारण आहे ते शोधण्यासाठी उद्या 3 डिसेंबर 2024ला बॅलेट पेपरवर या मारकडवाडीचं मतदान घेण्यात येणार आहे. हे का घडायले असं? तर आता महायुती सरकारवर लोकांचा विश्वास राहिला नाही. या राज्यामध्ये कसल्याही पद्धतीचा आनंद उत्सव साजरा झाला नाही. एका बाजूला बहुमत असताना आनंद साजरा झाला नाही महाराष्ट्रामध्ये, आणि एका बाजूला बहुमत आहे महायुतीकडे, तरी सुद्धा 23 तारखेला निकाल लागून आज 2 तारीख आहे, म्हणजे 3 तारीख आहे उद्या. आतापर्यंत सरकार स्थापन झालं नाही, 10 दिवस झाले, तरीही राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रामध्ये लागली नाही. म्हणजे दुसऱ्याचा बाब्या आणि आपला बाबू, म्हणजे दुसऱ्याचं जर सरकार आलं असतं तर राष्ट्रपती राजवट लागली असती, यांना सरकार स्थापन होऊ दिलं नसतं आणि आमचंच सरकार आणण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला असता, महायुतीवाल्यांनी. आता महायुतीचं सरकार स्थापन करायचंय तरी यांचा मेळ जमाना. काळजी वाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या गावाला गेले आमोशा साजरी करायला, आजारी पडले म्हणून सांगितलं, ताप आला म्हणून सांगितलं, तब्येत बरोबर नाही म्हणून सांगितलं, मी उपमुख्यमंत्री होणार नाही म्हणून सांगितलं, आम्हाला गृहमंत्री पद द्या आणि 12 मंत्री पद द्या अशी ही मागणी आहे असं कळत आहे. मध्येच अजितदादा पवार दिल्लीला जातात, प्रफुल्ल पटेल सोबत असतात. काय काय घडामोडी व्हायल्यात कुणालाच कळना झालंय. नेमकं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का अजित पवार मुख्यमंत्री होणार हे घोळ अजून कळना. एकनाथ शिंदेचा तर पत्ताच कटला, काय सांगता येत नाही. मी मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं की या दोघांच्या वादामध्ये मुख्यमंत्री अजित पवार सुद्धा होऊ शकतील. आणि आता उद्या परवा या 2 दिवसामध्ये 100% मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर होईल नाहीतर अचानक शपथविधी ज्या दिवशी आहे त्याच दिवशी जाहीर होईल. जसं की देवेंद्र फडणवीसला मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री ऐवजी डायरेक्ट उपमुख्यमंत्री पदावर यावं लागलं. तसं आता देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री झालेले आहेत, एकनाथ शिंदेही मुख्यमंत्री झालेले आहेत. आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न अजित पवारांचं आहे. काय सांगतायत ते? अमित शहा आणि नरेंद्र मोदीनं जर प्लॅन केला आणि अचानक अजित पवाराला जर मुख्यमंत्री केलं, सगळ्या देशामध्ये आश्चर्याचा धक्का बसेल. आणि भाजप असं करू शकतंय हे सर्वांनाच माहीत आहे, कारण ते कधीच बोलत नाहीत आणि केल्याशिवाय राहत नाहीत. अशी परिस्थिती भाजपच्या लोकांची आहे. म्हणून 5 तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ आहे असं कळतंय. आणि ते कोण सांगतंय तर प्रदेश अध्यक्ष बावनकुळे. आता ही बावनकुळे जे आहेत हे काय राज्यपाल नाहीत, प्रदेशाध्यक्ष आहेत. पण ते प्रशासनातला मीच राज्यपाल आहे असं समजून बोलतात असं लोक म्हणतात. ह्यांचा बोलण्याचा संबंधच नाही. हे फक्त भाजपाचा कारभार कसा आहे ते सांगणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री 5 तारखेला नेमायचा आहे, 10 तारखेला नेमायचा आहे, 15 तारखेला नेमायचा आहे असं म्हणायचा संबंध नाही. राज्यपाल ते ठरवणार. आणि राज्यपालाकड अजून एकही सरकार स्थापन करण्यासाठी कोणताही पक्ष गेला नाही किंवा राज्यपालांनी बहुमताच्या लोकाला नियमाप्रमाणे बोलावलं पाहिजेत. अजूनही सरकार स्थापन करण्यासाठी या महायुतीच्या लोकांना राज्यपालांनी बोलावलेलं नाही. याचा अर्थ राज्यपाल ही केंद्राच्या आदेशावर चालतात. हे राज्यपाल म्हणून वागत नाहीत, ही निपक्षपाती वागत नाहीत, हे केंद्राच्या इशाऱ्यावर चालतात. कोणचं सरकार कधी स्थापन करायचं हे राज्यपाल ठरवतात. आता राज्यपालाला हे कायदा कळत नाही का? 48 तासामध्ये सरकार स्थापन केलं पाहिजेत असं कायदा सांगतो आणि मग कायदे तज्ज्ञाची फौज तयार करायची आणि 48 तासाचं बंधन नाही असं म्हणायचं. हेच बंधन महाविकास आघाडीला त्या बंधनातून सूट दिली असती का? दिली नसती. सरकार स्थापन करत असताना याच राज्यपालानं आडवाआडवी केली असती आणि राष्ट्रपती राजवट लावून महाविकास आघाडीला सरकार स्थापन करण्यापासून लांब ठेवण्याचं काम राज्यपालाने केलं असतं. हे लक्षात घ्या की महाराष्ट्राचं सरकार 5 तारखेला स्थापन होणार आहे. कोण मुख्यमंत्री आहे काय माहीत नाही, किती मंत्रिपद कुणाला मिळणार आहेत हेही माहीत नाही. का या 2 दिवसामध्ये अजित पवाराचा गट किंवा एकनाथ शिंदेचा गट महाविकास आघाडीला जाऊन भिडतो का हेही काही कळत नाही. हा सगळा घोळ आहे. नाही कुणाचा कुणाला मेळ, महाराष्ट्र सरकारमध्ये झाला आमदाराचा घोळ, अशी परिस्थिती आज महाराष्ट्राच्या पुढे उभारलेली आहे. तर बघूया 5 तारखेला नेमकं कुणाचं सरकार स्थापन होणार आहे आणि पूर्ण देशभर या मशीनचा जो घोटाळा आहे, या मशीनच्या घोटाळ्याच्या विरोधात ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची जी क्रांतीची ठिणगी पुण्यातून पडलेली आहे, ते क्रांतिकारी जन आंदोलन किती तीव्र होणार आहे आणि या महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये या ईव्हीएम मशीनचा घोटाळा कसा बंद होणार आहे आणि बॅलेट पेपरवर पूर्ण देशभर मतदान कसं घेतलं जाणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. लक्षात ठेवा, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर, लोकशाहीची हत्या करू द्यायची नसेल तर ईव्हीएम मशीन मध्ये जे घोटाळा आहे ते घोटाळा बंद करून भारताची लोकशाही, भारताचं संविधान, भारताची राज्यघटना जिवंत ठेवणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य भारतातला प्रत्येक नागरिक बजावल, कर्तव्य निभावेल आणि या देशामधली लोकशाही जिवंत ठेवेल, हेच या भारतीय नागरिकाकडून अपेक्षा आहे. ते पाहूया कशा पद्धतीनं या भारतातली लोकशाही, या भारतातला नागरिक कशी जिवंत ठेवणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. जय हिंद, जय महाराष्ट्र.